गावच्या जणी भरेले. चालल्या देवा निघून, चालल्या देवा निघून. गावामध्ये जाऊन, गावामध्ये जाऊन. हनुमंत कराला, हनुमंत कराला. हनुमंत कराला, हनुमंत पाराला. दान करी लोकया, म्हातारी ह्या लोकया. दान करी लोकया, म्हातारी ह्या लोकया. मेळ एवढा घालून, गप्पा एवढी मारत. गावाच्या मायावा गेल्या त्यांच्या जवळ. अक्का मायावाने विचार केला.
गेले म्हणजे त्याच्या चालल्या म्हणजे
धर्माचा बंधू काय ऐकलं म्हणजे गावामध्ये जाऊन कुणाला तरी चार गोष्टी सांगाव्या, विचारून यावं म्हणून.
आपल्यापासून जाणकार माणसापासून तरी काम चाललं आपलं पाहिजे म्हणजे.
म्हणून अक्का मायावा हनुमंताच्या पारणाला
हो. जाऊन पोचती झाल्या असायला देवा.
त्या चांगल्या जाणकार म्हातारी माणसं गुजगुजती गप्पा करत असते ती.
बरोबर देवा.
अक्का मायावा त्या म्हाताऱ्या माणसाजवळ गेली.
जाऊन पोचल्या असायला.
धर्माचा बंधू हाती आहे म्हणली दादा.
आजोबा.
मेंढीचं दूध आणलं नाही म्हणला, पेला उष्ट आहे.
असं.
वाघिणीचं आणलं तरी सुद्धा पेला नाही.
हो.
हरणीचं आणलं तरी पेला नाही म्हणली.
दादा हट्टे म्हणजे ऐकून अशी झाडां रडता काय राहीना म्हणली.
हा.
काय करावं म्हणली, मी तुमच्याकडे आले होते.
रानाचं दूध मागतो म्हणे, मला राणा ही कसली सुद्धा माहित नाही म्हणली.
म्हणून आलते म्हणजे तुमच्याकडे जाणकार माणसाकडे देवा.
चार चौघ्या म्हाताऱ्याने विचार केला, राणाचं दूध म्हणजे तुम्हाला माहित आहे का कसलं आहे ते?
कुठलं म्हणजे माहित नाही होतं दादा तुमच्याकडे आलो.
खरं तर म्हाताऱ्या माणसालाच माहित आहे बाबा, आपल्याला काय माहित नाही.
होय की, खरं माणसाला माहित असल्यामुळे माहित असायचं.
एवढ्या टायमाला पाच धान्य एका ठिकाणी करायचं.
असं.
डेऱ्यामध्ये ते धान्य भिजू घालायचं.
बरोबर देवा.
लिंबाच्या पानानं ती डेरा सगळा पूर्ण झाकायचा म्हणजे महाराज.
असं.
झालं 6-7 दिवस झाले की ते दूध उतू येते म्हणजे त्या टायमाला.
बरोबर देवा.
त्याला राणायचं दूध म्हणायचं म्हणजे महाराज.
असं.
आणि तान्या बिरू देवाला त्याची आवड आहे म्हणजे.
खरं म्हणजे देवा.
कर्नाटक मुलकाला चिंचणी भागाला किती झाली की त्याचं दूध प्यायला चालू असते म्हणजे.
असं.
अशा टायमाला
चांगल्या जाणकार माणसं ऐकलं दुसऱ्या अख्खानं देवा.
अक्का मायावा ऐकून घेऊन माघारी आल्या म्हणजे दादा.
आणि पाच धान्य गोळा केला असायला.
पाच धान्य जमिनीत पिकले.
गोळा केलं.
आणि नवा डेरा म्हणजे आणला.
खरंय की.
आणि योग्य धान्य भिजू घातले देवा.
डेऱ्यामध्ये धान्य टाकलं, पाणी ओतलं, लिंबाच्या ढाळीने डेरा भिजून भरून भरून टाकला.
आणि 4-5 दिवस झाले देवा.
अहो, 7 दिवस झाले की म्हणे दादा.
आपोआपच होतो आला सैला देवा.
तान्या बिरू देवाला आवडीनं राणाईचं दूध म्हणून देवा.
दिले म्हणजे आपल्या बंधूला देवा.
पाजा दिला.
आणि देवसा पिलं म्हणजे.
तेव्हापासून म्हणजे भगवंता राणाईचं दूध प्रसिद्ध झालं म्हणे दादा.
असं.
देव माझा बिरापा.
हो.
आनंदानं देवा नाव घेतलं. राणाईचं दूध या, राणाईचं दूध या. देव माझा बिरापा, देव माझा बिरापा. देव माझा बिरापा, देव माझा बिरापा. आनंदानं प्यालाया, आनंदानं प्यालाया. धर्माच्या बंधून, धर्माच्या बंधून, धर्माच्या बंधून, धर्माच्या बंधून. विचार हे करून, विचार हे करून. अख्खा मायावाला विचार केला दादा.
असं.
धर्माचा बंधू.
हो.
दूध प्यायला म्हणजे आनंदानं.
बरोबर देवा. हो.
धनगराचा माणूस ओळखायचा कशावर म्हणजे?
असं.
कपाळाला भंडारा म्हणे दादा.
बरोबर देवा.
खांद्यावर जाड कमळ असायला पाहिजे.
दगडामध्ये हातात येत असला पाहिजे.
हातामध्ये येत असला पाहिजे म्हणे दादा.
भंडाऱ्याचा बटवा काखेत असला पाहिजे देवा.
आपल्या धर्माच्या बंधूच्या खांद्यावर म्हणजे जाड नाही म्हणजे.
असं. काय हरकत नाही म्हणजे देवा.
अक्का मायावाला विचार केला, अक्का मायावा कुठे गेल्या म्हणता दादा.
हो.
आणि अशा घडीला गेल्या घन गर गलीला, घन गर गलीला.
2 मिनिटं, मी सांगतो.
गर गर गलीला, घन गर गलीला.
मित्र केवळ दादाला, मित्र केवळ दादाला. लोकर लागली मागायला, लोकर लागली मागायला. अशा दादा येला येळ पहिल्या घडीला. अक्काबाईने विचार केला.
विचार केला, केला म्हणजे धनगर गडीला.
थोडी थोडी लोकरांना एक काचा इंटरी दार करावी म्हणजे भारत.
असं.
ऐका.
सांगा देवा.
सागर खरात आणि ज्ञानेश्वरी खरात.
असं. हो.
ज्ञानेश्वर खरात.
असं.
दोघं भाऊ भाऊ होऊन
दोन नाव सांगू देवा.
ववी आणली म्हणजे वाड्याला.
असं.
आनंदाच्या भरानं.
हो.
कुलदैवताचा महिमा मोठा लावला आनंदानं.
बरोबर देवा.
म्हणून हौसाला 51 रुपयाचा धर्म केला.
असं.
त्याला कशी द्यायची?
ए आप्पा.
हा.
असं रोज वनावे.
असं.
अशा टायमाला अक्का मायावा धनगर गडीला गेल्या.
असं.
थोडे थोडे लोक रिडवणी करून मागत होत्या.
बरोबर देवा.
धनगरवाड्यातले लोक अक्का मायाला काय म्हणत होते?
काय बोलते झालती देवा?